SANGLI जिल्हा पोलीस दलातील विविध पोलीस ठाणे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकांनी अंमली पदार्थ तस्कराविरोधात मोहीम उघडली असून गेल्या 2 महिन्यात 29 कोटी 74 लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहेत. तस्करासह गांजाचे सेवन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला असून आतापर्यंत 41 जणांना अटक करण्यात आल्याचं स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितले. जिल्ह्यात अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजना समिती स्थापन करण्यात आलेली असून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या समितीत जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा उद्योग केंद्र, MIDC, औषध विभाग, शिक्षण विभाग प्रतिनिधींचा समावेश करण्यात आला. टास्क फोर्सच्या आत्तापर्यंत 5 बैठका झालेल्या आहेत. या बैठकीत पालकमंत्र्यांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाई, प्रबोधनपर जागृती, नशामुक्तीसाठी उपाययोजना, त्रिसूत्रीवर या काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार पोलिसांनी अंमली पदार्थ तस्कराविरोधात मोहीम हाती घेतलेली आहे. टास्क फोर्सची स्थापना झाल्यापासून पोलिसांनी तब्बल 29 कोटी 74,26,280 रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केलेत. यात 12,88,280 रुपये किमतीचा 53 किलो 245 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी 9 गुन्हे दाखल केले असून 14 जणांना अटक केली आहे. 29 कोटी 61 लाख 20 हजार रुपये किमतीचे MD पकडलेले असून यात 9 जणांना अटक केली आहे. नशेच्या 890 गोळ्या जप्त केलेल्या असून यात एकाला अटक केली आहे, तर गांजा सेवन करणाऱ्या 16 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. नशेसाठी ई सिगारेट विकणाऱ्या एकावर कारवाई करून त्याच्याकडून 16,000 रुपयांचे सिगारेट जप्त केले, तर 2,26,000 रुपये किमतीच्या 11 किलो भांगेच्या गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.